नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संचालनालय मुंबई D M E R Mumbai यांच्या अंतर्गत तांत्रिक आणि अतांत्रिक पदासाठीची जी कागदपत्र पडताळणीची तारीख आहे, वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर यानुसार पाहू शकता, सूचना अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभागाच्या आधिपत्याखालील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद होमिओपॅथिक महाविद्यालय रुग्णालयातील तसेच मानसिक आरोग्य केंद्र विषयाअंतर्गत गट क तांत्रिक अतांत्रिक परिचयासंदर्भ संवर्गातील रिक्त पदांसाठी सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदांसाठी टी सी एस आयॉन कंपनीमार्फत दिनांक बारा जून दोन हजार तेवीस ते वीस जून दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यांच्या ठिकाणी घेण्यात आली होती ही परीक्षा. सदर परीक्षेतील गुणवत्ता यादीमधील पात्र ठरलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश निर्गमित करण्यात आलेले होते. सदर नियुक्ती आदेशानुसार उमेदवारांच्या नियुक्तीच्या ठिकाणी रुजू झालेले नाहीत अशी रिक्त पदे व त्या पदांवर उमेदवार उप उपलब्ध झालेले नाहीत ते रिक्त पदे गुणवत्ता यादीमधून भरण्याकरता उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज व अपलोड केलेली मूळ कागदपत्रे व त्यांच्या छायांकित प्रती घेऊन प्रमाणपत्र पडताळणीकरता खालील नमूद केलेल्या दिनांकास वेळेला उपस्थित राहावे. यापूर्वी ज्या उमेदवारांची प्रमाणपत्र पडताळणी झालेली आहे अशा उमेदवारांनी पडताळणीकरता उपस्थित राहू नये. तसेच जे उमेदवार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस तसेच एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस ते दोन मे दोन हजार चोवीस या कालावधीत प्रमाणपत्र पडताळणीकरता अनुपस्थित होते अशा उमेदवारांना पडताळणीकरता उपस्थित राहू नये. पाहू शकता, शासकीय दंत महाविद्यालय रुग्णालय मुंबई यांच्या अंतर्गत वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक यासाठी अनुक्रमांकानुसार दिनांक आणि वेळ देण्यात आलेला आहे. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे कागदपत्र पडताळणी सकाळी दहा ते दीड या वेळेमध्ये. यानंतर औषध निर्माता आहे. औषध निर्माता यामध्ये पाहू शकता वेळ देण्यात आलेली आहे क दहा डिसेंबर दोन हजार चोवीस दोन ते साडेपाचच्या दरम्यान. यामध्ये औषध निर्माता समाजसेवा अधीक्षक आहे, वैद्यकीय दूरध्वनी चालकसाठी आहे, भौतिक उपचार तज्ज्ञ आहे, त्यानंतर डॉक्युमेंट लिस्ट आहे, विद्युत जनित्र चालक आहे, लोहार संदाता, क्ष-किरण सहाय्यक, वाहन चालक, लघुटंक लेखक आहे आणि निम्नश्रेणी लघुलेखक इत्यादी पदांसाठी हे कागदपत्र पडताळणीचं वेळापत्रक जारी करण्यात आलेलं आहे. याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, P D F link check केलं जाऊ शकतं. तर अशा पद्धतीने जी वैद्यकीय शिक्षण संशोधन संचालनालय आहे D M E R यांच्या अंतर्गत ही भरती प्रक्रियाची राबवण्यात आली होती. यामध्ये निवड झालेल्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी दिलेल्या वेळेत, दिलेल्या तारखेत, दिलेले जे अनुक्रमांक आहेत त्या अनुक्रमांकानुसार हजर राहायचं आहे. या संदर्भातल्या पुढच्या अपडेट अधिकृतरित्या वेबसाईटद्वारे जारी केले जातील D M E R अंतर्गत. या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.